नगर दक्षिण आणि उत्तरेमध्ये महायुतीचा एक लोकप्रतिनिधी म्हणून पक्षानं जी माझ्यावर जबाबदारी दिली आहे ती मी पूर्णपणे पार पाडतोय. सकाळपासून सर्व बूथवर भेटी देत असताना मतदारांमध्ये प्रचंड उत्साह जाणवतोय. राज्यामध्ये 48 पैकी 40 जागांवर महायुतीचे उमेदवार विजयी होतील असा आशावाद आमदार शिवाजी कर्डिले यांनी व्यक्त केला.
राज्यामध्ये तिसऱ्या टप्प्याचं मतदान होतंय. सांगायचं जर म्हणलं तर राज्याच्या युतीच्या सरकारच्या कार्यकाळामध्ये अनेक वेगवेगळ्या प्रकारचे विकासाचं काम राज्याच्या मुख्यमंत्र्याच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली करण्याचा प्रयत्न झाला आहे आणि त्याच विश्वासावर राज्यामध्ये 48 ज्या काय लोकसभेच्या जागा आहेत त्या माहितीप्रमाणे मी आपल्याला सांगतो का 40 जागा नक्कीच भारतीय शिवसेना युतीच्या येतील असा एक विश्वास या निमित्ताने आपल्याला वाटतोय. दक्षिण किंवा उत्तर दोन्ही भागाची जी काय भिस्त आहे, भाजप, शिवसेना, RPI महायुतीच्या सर्वच कार्यकर्त्यांवर जबाबदारी देण्याचं काम राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी दिलेलं असल्यामुळं आणि विशेष करून राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी एक लोकप्रतिनिधी म्हणून, आमदार म्हणून जबाबदारी देण्याचं काम केलं आहे आणि ती प्रामाणिकपणे खरं वास्तविक आता पार पाडण्याचा प्रयत्न आत्तापर्यंत आम्ही केला आहे. आणि आज आम्ही प्रत्येक बूथवर ज्या फिरतोय त्यावेळेला वातावरण खूप चांगलं आहे. तरुण पोरं एकच त्यांची इच्छा अपेक्षा आहे की तरुण मुलाची का देशामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी व्हावा आणि दक्षिणेच्या उत्तरेचे दोन्ही उमेदवार विजयी होतील अशी शाश्वती वाटते.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी मतदारांमध्ये मोठा उत्साह आहे, असं यावेळी शिवसेनेचे उत्तर नगर जिल्हाप्रमुख रावसाहेब खेवरे यांनी सांगितलं.
परंतु ही निवडणूक एक वेगळ्या पद्धतीची निवडणूक मला वाटते, कारण आतापर्यंत मी 15-20 ठिकाणी 15-20 गावाला बूथवर भेट देऊन आलो, तर कुठं गाडी नाही, घोडं नाही, कुठं कुणी कोणाला बोलायला जात नाही, परंतु प्रत्येक बूथवर तरुणांची आणि सर्वच वयस्कर लोक असतील, महिला असतील, एवढी मोठी गर्दी आहे, एवढ्या मोठ्या संख्येने लोक उपस्थित आहे. कारण आता मी एका बूथवर गेलो तर 50% मतदान तिथं आता 1:30 वाजेपर्यंत झालेलं आहे. मला वाटतं 12:30 वाजेपर्यंत 80%च्या पुढं मतदान होण्याची शक्यता आहे. आणि हे मतदान जे एवढं स्वयंस्फूर्तीने होऊन राहिलं याचं कारण एक की ह्या देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदीजींना ह्या जनतेला करायचं आहे, म्हणूनच लोक एवढ्या मोठ्या उत्साहाने बाहेर पडले. कारण एकीकडे जर बघितलं तर दोन माणसं पंतप्रधान पदाच्या रेसमध्ये दिसतात, एकीकडे राहुल गांधी आणि दुसरीकडे नरेंद्र मोदी साहेब. परंतु चेहरे जर तुम्ही दोन्ही बघितले तर दोघांची तुलना होऊच शकत नाही. हा देश जर चालवायचा असेल, वाचवायचा असेल, सक्षमपणे पुढे न्यायचा असेल तर त्याला नरेंद्र मोदी साहेबच पाहिजे. म्हणून ही जनता नरेंद्र मोदी साहेबांच्या मागे आहे. आणि 100% जसं साहेबांनी सांगितलं, कर्डिले साहेबांनी, की 48 पैकी 40 जागा ह्या महायुतीच्या निवडून येणार आहेत.
राज्यामध्ये सुरू असलेल्या लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यामधील मतदानाला आजपासून सुरुवात झाली. यामध्ये सर्वात जास्त चर्चेत राहिला तो नगर दक्षिण मतदारसंघ.
कारण राज्याचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांचे सुपुत्र भाजपामधून निवडणूक लढवतायत. तर थेट विखे पवार वादामुळे शरद पवारांनी जिल्ह्याचे किंगमेकर असलेले राहुरीचे आमदार शिवाजी कर्डिले यांचे जावई संग्राम जगताप यांना उमेदवारी दिली. त्यामुळं हा मतदारसंघ प्रतिष्ठेचा बनला होता. या दोन उमेदवारांमध्ये तुल्यबळ लढत होतीय. सकाळी नगराध्यक्ष प्राजक्त तनपुरे यांनी सहकुटुंब मतदानाचा हक्क बजावला. यावेळी माजी नगराध्यक्षा उषाताई तनपुरे, सोनाली तनपुरे यांची उपस्थिती होती.
मतदानाचं आज या ठिकाणी मतदान आहे. सकाळपासून मोठ्या उत्साहात राहुरी शहरात, राहुरी तालुक्यामध्ये मतदान चालू आहे. मी देखील आज सहकुटुंब आम्ही त्या ठिकाणी अत्यंत मतदान केलेलं आहे आणि मतदारांचा उत्साह बघता मला खात्री आहे की आमचे उमेदवार संग्राम जगताप हे मोठ्या मताधिक्य या राहुरी तालुक्यातून, राहुरी विधानसभा मतदारसंघातून येतील असं चित्र, आशादायक चित्र मला या ठिकाणी दिसतंय.
सकाळपासून मतदारांमध्ये उत्साह होता, तर दुपारी प्रचंड उन्हामुळे मतदान केंद्रामध्ये तुरळक गर्दी पाहायला मिळाली. तालुक्यातील वळण, डिग्रस, ब्राह्मणी या गावामध्ये EVM machine बंद पडल्यामुळे काही काळ प्रशासनाची तारंबळ उडाली. एकंदरीत वातावरण पाहता मतदान प्रक्रिया शांततेमध्ये पार पडली. तर पोलिसांनीही चोख बंदोबस्त या ठिकाणी ठेवला होता. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.